हिसकू नका, टेंडर कुणाला देऊ नका, देऊ नका, देऊ नका. हक्क आमचा हिसकू नका, टेंडर कुणाला देऊ नका, देऊ नका, देऊ नका. आमच्या हक्काची, राख आमच्या हक्काची.
माझं नाव मनोज नामदेव सुरवाडे. मी विल्हाळेपणामध्ये मजुरी काम करतो. दीपनगर प्रशासनाने टेंडर निविदा काढलेली आहे. कमीत कमी दीड ते दोन महिन्यापासून जे गोरगरीब सामान्य मजूर लोक आहे ते सध्याच्या कंडिशनमध्ये घरी आहे. त्यांना कोणत्याच पद्धतीचा रोजगार या ठिकाणी मिळत नाही आहे. रोजगार मिळत नसल्याने लोकांच्या एकदम अं, ते एकदम व्याकुळ झालेले आहे. त्यांना काय करावं आणि काय नाही हे सुचत नाही आहे. तसेच आम्ही शासनाचा, प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी सम सगळे जमलेले मजूर लोक, आम्हाला अत्यंत दुःख वाटत आहे की शासन प्रशासन हे गोरगरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना रोजगार द्यायचे काम करते, पण हे शासन प्रशासन आमच्यासारख्या गोरगरीब लोकांच्या जे पोटाची भाकर आहे ते पोटाची भाकर हिसकवण्याचं काम करत आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीर शासन प्रशासनाचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
हो, मी राहुल महिपतराव तायडे, वरणगाव आणि मी एम ए इंग्लिश झालेलो आहे. नोकरीचा त्याग पण केलेला आहे. स- शासकीय कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर होतो, परंतु मी मजुरांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी राखेच्या कामावर सुद्धा गेलेलो आहे. मजुरांची काय अवस्था आहे मी तिथे बघितलेलं आहे, स्वतः बघितलेलं आहे. मी मनोज भाऊ सुरवाडे आमच्या यांच्यासोबत गेलेलो आहे, गणेश भाऊ वाडे आमच्या यांच्यासोबत मी त्या कामाला गेलेलो आहे. मला सवय नव्हती कामाची, तरीसुद्धा मी राखेचं काम केलेलं आहे, बंडामध्ये केलेलं आहे. तर माझं शासन प्रशासनाला असं म्हणणं आहे की हे जे गोरगरीब मजूर आहे यांना या व्यवसाय, या काम करण्याशिवाय कोणतं गत्यंतर नाही आहे, पर्याय नाही, पर्याय नाही त्यांना. आणि एकीकडे शासका शासन म्हणतं की रोजगार हमी योजना राबवतं आणि या ठिकाणी टेंडरच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला राख काढण्यापासून प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे, मनाई करण्यात आलेली आहे. तर या यांची उपासमारी होत आहे आणि साधारण पाचशे ट्रॅक्टर तिथे चालतात मजुरांचे आणि दोन ते अडीच हजार लोक या व्यवसायावर पोट भरतात आणि त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. आणि काही दिवसांपासून, या एक महिन्यापासून, साधारणतः एक दीड महिन्यापासून यांची उपासमार चालू आहे. तरी माझं शासन प्रशासनाला असं म्हणणं आहे की हे टेंडर कायमस्वरूपी रद्द करा, अन्यथा जनतेचा आक्रोशाचा आणि संतप्त भावनेला या शासन प्रशासन या यांना सामोरं जावं लागणार आहे. कारण की हे बंड जे आहे कोणत्या राजकीय नेत्याचं नाही, कोणत्या लीडरचं नाही, कोणत्या एका श व्यक्तीचं नाही, हे जनतेचं आहे. भारतीय संविधानानुसार मी एक भारतीय नागरिक म्हणून माझं मत व्यक्त केलेलं आहे. हे बंड सर्वांचे आहे, गोरगरिबांचे आहे. तरी माझी हात जोडून शासन प्रशासन, सी साहेब, कलेक्टर साहेब, एस पी साहेब यांना सर्वांना विनंती आहे की हे टेंडर कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे आणि यांची जी मागणी आहे ती मान्य करण्यात यावी. धन्यवाद.
हात मजूर माणूस आहे मी. आता आमचे चुले चेटले साहेब दोन, आता मागच्या मंगळवारचा बाजार बी झाला नाही आमच्या घरी, कारण कामच बंद आहे. प्रशासनाने सगळं सील सील करून टाकलं तर आम्ही काम काय करणार आता आणि खाणार काय आहे? काही कामं धंदे नाही साहेब आमच्याजवळ. काहीतरी रोजी रोजी रोजगार उपलब्ध करा आमच्यासाठी, ते खुल्लं करून द्या, म्हणजे जेणेकरून आमचे पोटं तरी भरतील. काहीतरी उदरनिर्वाहासाठी मजूर मजूर मजुरी तरी काय पडते साहेब आम्हाला? आता एवढं अडीच तीन हजार लोकसंख्या आमची मजुराची, काय खातील आणि काय ठेवतील आम्ही? शाळा होती, शिक्षण होते, पोटात भाकरी पडता नाही आमच्यावाल्या. आता काय करसान? आज पाच रुपये केस पेपरला सापडता नाही आम्हाला. आता इथली परिस्थिती गंभीर होऊन गेली आमच्यावाली.